श्रीराम समर्थ. नमस्कार. आज एक kundali सॉल्व्ह करणार आहोत. एकच kundali, एकच ग्रहयोग, पण त्या ग्रहयोगाची दोन संपूर्णतः विभिन्न प्रकारची फळं कशी मिळतात, त्याच्यामागे कारण काय असतं आणि अर्थात या विषयाशी संबंधित इतर गोष्टी आपण आज पाहूया. त्यासाठी जास्ती काहीही न सांगता थेट kundali शेअर करतो. स्क्रीनवर आता तुम्हाला kundali दिसेल. ही आहे एका स्त्रीची kundali. समजा तुम्हाला प्रश्न असा केला किंवा आपल्याला असा जर प्रश्न आला की या स्त्रीचं वैद्यक शाखेचं, मेडिकल शाखेचं शिक्षण होऊ शकेल का? प्राथमिक ज्योतिषाचे नियम लावून तुम्ही विचार करा. तर आपण काय विचार करू? तर आपण असा विचार करू की ही वृश्चिक लग्नाची पत्रिका आहे. लग्न हे सगळ्यात महत्वाचं असतं, कारण लग्न, लग्नात येणारी रास, लग्नात येणारे ग्रह व्यक्तीच्या अंगीच्या इनहरंट कॅपॅसिटीज, ज्याला आपण म्हणतो अंगभूत उपजत क्षमता दर्शवत असतात. तर त्यामुळे लग्नस्थानाची रास येते तिथपासून कायम सुरुवात करायची असते. हे आपल्या क्लासमध्येही ज्यांनी अभ्यास केलाय त्यांना तर माहिती आहेच, अदरवाईज जे आपले व्हिडिओ बघतात त्यांनाही आजवर ठाऊक झालं असेल. तर कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये नैसर्गिक अष्टम स्थानात येणारी वृश्चिक ही मंगळाची रास ती यांच्या लग्नस्थानी आहे, ह्याची आपण आधी नोंद घेऊया. आता इतर काही खोलात नाही शिरलो तरी सुद्धा प्रश्न हा शिक्षणाशी, विद्येशी संबंधित आहे, त्यामुळे पंचमस्थान आपण अभ्यासूया. पंचमस्थानामध्ये कुठला ग्रह नाही. प्रश्न काय आहे तर वैद्यक शाखेचं शिक्षण या मुलीला घेता येईल का? पंचमस्थानावर दृष्टी कोणाची आहे का? तर पंचमस्थानावर गुरुची दृष्टी आहे आणि मंगळाची दृष्टी आहे. आता गुरु तर पंचमेशच आहे, त्यामुळे त्याचा वेगळा विचार करूया, त्याबद्दल आता फार बोलायला नको. पण मंगळाची दृष्टी आधी तिच्याबद्दल पाहूया. वैद्यक शाखेच्या शिक्षणाच्या दृष्टीने मंगळाची दृष्टी पोषक असते का? तर मुळात आधी वैद्यक शाखेचे जे दोन तीन प्रधान कारक ग्रह आहेत, एक म्हणजे मुख्य म्हणजे रवी, दुसरा आहे मंगळ आणि तिसरा आहे केतू. हे कसे कारक होतात हे पाहण्यासाठी मी आता विवेचन नाही करत. तुम्ही फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड एक अभ्यासा किंवा खंड दोनही अभ्यासा. तर मंगळ हा बाय डिफॉल्ट वैद्यक क्षेत्राचा कारक आहे हे तुमच्यापैकी बहुतेकांना ठाऊक असेलच. त्यात तो निसर्गतः वैद्यक क्षेत्र दर्शवत असणारा रवी त्याच्या सिंह राशीत आहे. म्हणजे सिंहेचा मंगळ हा वैद्यक क्षेत्रासाठी पोषक असतो हे खंड दोन ज्यांनी अभ्यासलाय त्यांना माहिती आहेच, अदरवाईज सुद्धा इतरांना माहिती असेल. अशा मंगळाची जर पंचम स्थानावर दृष्टी येत असेल तर किमान पक्षी वैद्यक शाखेतील शिक्षणाच्या दृष्टीने आपण ती वाईट मानणार नाही. शिवाय ह्या कुंडलीमध्ये एकतर लग्नेश म्हणून मंगळ महत्वाचा आहेच, पण तो षष्ठेशही आहे आणि षष्ठ स्थान हे रोगस्थान असल्यामुळे वैद्यक क्षेत्राशी घनिष्ठ रीतीने संबंधित असतं. म्हणजे षष्ठेश असणारा मंगळ म्हणजे जो आधी मुळात षष्ठेश आणि त्यात वैद्यक क्षेत्राचा एक कारक, या नात्याने जर तो पंचमावर दृष्टी ठेवत असेल तर तो वैद्यक शिक्षणाच्या दृष्टीने प्रतिकूल नाही, इतका आपला विचार राहील, बरोबर. आता आपण मुख्य विचार करू, कारण शेवटी भावेशाला महत्व असतं, तो आहे गुरु. गुरु हा नुसताच पंचमेश नाहीये, तर तो नैसर्गिकरित्या सुद्धा विद्याकारक ग्रह असतो. असा गुरु ह्या कुंडलीमध्ये लग्नस्थानी आहे. लग्नस्थान अर्थातच एक शुभ स्थान असतं कुंडलीतलं, पण नुसतं तो शुभस्थानी आहे म्हणून तो अनुकूल राहील असं आपण म्हणणार नाही. त्याची स्थिती पाहूया आपण. आता गुरुची आधी सगळ्यात पहिल्यांदा पाहायची ती आहे रास. वृश्चिक राशीचा गुरु. वृश्चिक ही कालपुरुषाच्या कुंडलीत अष्टम स्थानात येणारी आणि मंगळाची रास आहे आणि बाय डिफॉल्ट ती वैद्यक क्षेत्रासाठी पोषक असते, हे तुमच्यापैकी बहुतेकांना ठाऊक आहे. आपल्या फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड दोन मध्ये वृश्चिक राशीचं खूप सविस्तर वर्णन आहे, ते तुम्ही अभ्यासा. अर्थातच पंचमेश आणि विद्याकारक या दोन्ही नात्यांनी वृश्चिकेचा गुरु कसा फळेल हेही तिथे दिलेलं आहे, ते प्रत्यंतर तुम्हाला या कुंडलीमध्ये येऊ शकतं. वृश्चिकेचा गुरु हा वैद्यक शिक्षणासाठी निश्चितच पोषक असतो, ह्यात वाद नाही काही. आता शिवाय ह्या गुरुची पंचम या स्वस्थानावर दृष्टी आहे, त्यामुळे तो पंचमाचं संरक्षणही करेल, हाही विचार तुम्ही करू शकता. म्हणजेच काय की शिक्षण योग्य प्रकारे तडीस जाईल इतका तर आपल्याला निष्कर्ष काढता येतो. पण आता ह्या गुरु सोबत केतू आणि हर्षल आहेत, त्यांचा विचार कसा करायचा? तर कुठल्याही प्रकारच्या आधुनिक शिक्षणासाठी हर्षल हा पोषक असतो हे आपल्याला ठाऊक आहे. वैद्यक क्षेत्र, आधुनिक वैद्यक क्षेत्रही त्यात येऊ शकतं. पण केतूचं काय?
तर तुमच्यापैकी जे चाणाक्ष अभ्यासक आहेत किंवा ज्यांनी आपले क्लास केलेले आहेत किंवा काही ठिकाणी जी मी मेडिकल गोष्टींबद्दलची जी लेक्चर्स दिलेली आहेत ती ऐकली असतील तुम्ही, तर तुमच्या एवढं निश्चित लक्षात आलं असेल की रवी, मंगळ आणि केतू हे वैद्यक क्षेत्राचे कारक ग्रह होतात. आपल्या खंड एक मध्ये पण केतूबद्दल आपण तो उहापोह केलेला आहे. त्यामुळे केतू हा इतर कुठल्या बाबतीत अनुकूल प्रतिकूल ठरेल नाही ठरेल हा भाग वेगळा, पण तो वैद्यक शास्त्रातील शिक्षणाच्या आड येणारा ग्रह नाही. मग जर पंचमेश विद्याकारक गुरु तोही वृश्चिक राशीत केतू सोबत असेल तर ही गुरु केतू युती किंवा साहचर्य वैद्यक शिक्षणाच्या आड निश्चितपणे येणार नाही. आता या गुरुवर, पंचमेश गुरुवर मंगळाची दृष्टी आहेच, जशी पंचम स्थानावर आहे तशी पंचमेश गुरुवर आहे. त्यामुळे पुन्हा वैद्यक क्षेत्राच्या दृष्टीने पंचमावर आणि पंचमेशावर दृष्टी ठेवणारा सिंहेतील मंगळ, षष्ठेश मंगळ हा पोषकच आहे. म्हणजे गुरुचं स्थान, गुरुची रास, गुरुचा संबंध येणारे हर्षल, केतू आणि मंगळ हे ग्रह हे वैद्यक क्षेत्राच्या शिक्षणाच्या दृष्टीने प्रतिकूल नाहीत, उलट अनुकूल आहेत. तेव्हा आपण असा निष्कर्ष निश्चितच काढू की मूळ कुंडलीतले ग्रहयोग पाहता ह्या व्यक्तीला वैद्यक शाखेतील शिक्षण पोषक राहू शकतं. इव्हन करिअरच्या दृष्टीने सर सुद्धा जर तुम्ही विचार केलात तर एकतर साक्षात दशम स्थानातला मंगळ सिंहेचा आहे, म्हणजे षष्ठेश दशमात, भावेश भावात ही फळं इथे लागू पडतात. षष्ठेश दशमात हा वैद्यक क्षेत्र किंवा वकिली अशा स्वरूपाच्या शिक्षणासाठी पोषक असतो, करिअरसाठी. इथे आपण वैद्यक शाखेचा विचार करतोय आणि षष्ठेश हा स्वतः मंगळ आहे. त्याचप्रमाणे जनरली जो महत्वाचा ग्रह असतो चंद्र, तोही इथे दशम स्थानात आणि तोही सिंह राशीतच आहे. सिंहरास जशी वृश्चिक रास पोषक असते वैद्यक क्षेत्रासाठी, तशी सिंह तर साक्षात रवीची धगधगती अग्नी रास आहे आणि वैद्यक क्षेत्र तर थेट रवी मंगळाच्या अंमलाखाली येतं. याचा अर्थ काय, ते अग्नितत्वाच्या अंमलाखाली येतं, कारण ते बरं करतं, रोगप्रतिकार शक्ती दाखवतं अग्नितत्व. त्यामुळे सिंहेचा चंद्र हा दशमात जर असेल तर बाय डिफॉल्ट पोषकच आहे वैद्यक क्षेत्रासाठी. आणि दशमातला तिसरा ग्रह म्हणजे शुक्र हा भावेश या नात्याने फार महत्वाचा आहे, कारण सहा, आठ आणि बारा ही जी तीन ज्याला सोकॉल्ड त्रिक स्थानं म्हणतो किंवा अरिष्ट स्थानं म्हणतो, पीडादर्शक स्थानं म्हणतो, त्यांचा वैद्यक क्षेत्राशी घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे शुक्र हा व्ययेश होऊन दशमस्थानी आलेला आहे, तोही सिंहेचा. याचा अर्थ षष्ठेशही सिंहेत, इंडिपेंडंटली चंद्रही सिंहेत आणि व्ययेशही सिंहेत, मंगळही सिंहेत, असे दशमस्थानामध्ये हे ग्रह असल्यामुळे करिअरच्या दृष्टीने सुद्धा वैद्यक क्षेत्र पोषकच आहे. शिवाय दशम स्थानाचा मालक हा रवी आहे, जो स्वतः वैद्यक क्षेत्राचा कारक आहे, आणि या कुंडलीमध्ये तो अष्टमेश बुधासोबत बाराव्या स्थानी बसलेला आहे, जे सुद्धा एक वैद्यक क्षेत्राचं कारक स्थान आहे. आणि not only that, इथे दशमेश रवी आणि व्ययेश शुक्र यांचा पूर्ण अन्योन्य योग झालेला आहे. आता नुकताच जो आपला खंड प्रकाशित झाला पाचवा, फलज्योतिषाचे महत्वाचे नियम उत्तरार्ध, त्यात अनेक पानांचं अन्योन्य योगावर प्रकरण आहे. त्यात तुम्हाला अशा कुंडल्या सॉल्व्ह केलेल्या आढळतील. त्यात स्पष्ट म्हटलेलं आहे की दशमेश व्ययेश अन्योन्य योग हा वैद्यक क्षेत्रासाठी पोषक असतो, जे इथे तुम्हाला प्रत्यंतर येत आलेलं आहे ह्या गोष्टीचं. म्हणजे व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा मेडिकल क्षेत्र, वैद्यक क्षेत्र ह्या व्यक्तीला पोषक राहील असा तुम्ही निष्कर्ष काढू शकता. पण आता दुसरा प्रश्न ह्या व्यक्तीबद्दलचा, की संतती सुखाबद्दल या व्यक्तीला काय संभवतं, व्यक्तीबाबत काय संभवतं. आता जो विचार तुम्ही शिक्षणासाठी केलात, जे स्थान, जे ग्रह तुम्ही शिक्षणासाठी पाहिलेत, तेच स्थान तुम्हाला, तेच ग्रह तुम्हाला संतती योगाच्या दृष्टीने पण पाहायचे आहेत. कारण पंचम हेच स्थान जसं शिक्षणाचं होतं, विद्येचं होतं, तसंच संतती सुखाचं पण आहे. विद्याकारक जसा गुरु होतो तसाच तो संततीकारक पण होतो. त्यामुळे शिक्षणाच्या प्रश्नात तुम्ही पंचमेश गुरुचा जसा अभ्यास केलात तसाच तुम्हाला संततीच्या प्रश्नात पण करावा लागणार. पंचमस्थानाचा अभ्यास करावा लागणार, पंचमेशाचा अभ्यास करावा लागणार आणि गुरुचा अभ्यास करावा लागणार. मग आता तुम्ही कसा विचार कराल? तर आधी तुम्ही पंचमस्थानामध्ये कुठला ग्रह आहे का? नाहीये. प्रश्न आहे संतती सुखाबद्दलचा. ठीक आहे, पंचमावर दृष्टी कोणाची आहे? तर पंचमावर दृष्टी आहे मंगळाची आणि गुरुची. ओके, गुरुचा आपण इंडिपेंडेंटली विचार करू, कारण तो पंचमेश म्हणूनही करावा लागणार आहे. मंगळाच्या दृष्टीचा आता विचार करूया आधी. आता मंगळाची जी ही दृष्टी आहे, प्रश्न आहे संतती सुखाबद्दलचा. तुमच्यापैकी ज्यांनी कोणी आपले खंड बारकाईने अभ्यासले असतील पाचही, त्यांना तर हे क्लिअर आहे की ही पंचम किंवा क्लास केले असतील त्यांनी, की मंगळ हा ह्या केसमध्ये, कारण प्रश्न इथे राजयोगाबद्दल नाहीये, प्रश्न इथे जीवनातल्या अकम्प्लिशमेंट्स बद्दल नाहीये, उन्नतीबद्दल नाहीये, तर संतती सुख याबद्दल आहे. ह्या कारणासाठी मंगळ हा नैसर्गिक क्रूर ग्रह म्हणूनच विचारात घ्यावा लागणार. मग असा नैसर्गिक क्रूर ग्रह त्यात संतती सुखाच्या दृष्टीने किंवा संतती योगाच्या दृष्टीने थोडी कमी प्रसवशीलता असणारी रास आहे सिंह, त्यात हा मंगळ आहे आणि तो पंचमावर दृष्टी ठेवतोय म्हटल्यानंतर तो पूर्ण नकारात्मक तुम्ही नका मानू, कारण तो लग्नेश आहे, पण काहीतरी ज्याला म्हणतो आपण काहीतरी उणीव किंवा काहीतरी नकारात्मक फळ मंगळदर्शित ते दर्शव दर्शवतोय तो असो, पण आपण निष्कर्षापर्यंत ह्या एकट्या मंगळावरनं नाही येणार आहोत.
आता पंचमेश गुरुचा विचार करूया. पंचमेश गुरु मगासारखाच वृश्चिक राशीतच आहे, पण आता तुम्ही इथे तो मंगळाच्या राशीत आहे, शिवाय मंगळाच्या दृष्टीत पण आहे असा विचार कराल. म्हणजेच काय, तर पंचमेश असताना संतती कारकही असताना गुरु नैसर्गिक क्रूर ग्रहाच्या राशीत आहे आणि त्याच्याच दृष्टीत पण आहे. असा गुरु हर्षल आणि केतू सोबत आहे. तूर्त हर्षल बाजूला ठेवू. गुरु हर्षल युती पंचमेश गुरु असताना काही ना काहीतरी कॉम्प्लिकेशन्स दर्शवते, हे बहुतेकांना तुमच्या माहिती असेल. केतू मगाशी जेव्हा मेडिकल सायन्समधील शिक्षणाचा प्रश्न होता तेव्हा केतू त्याचा कारक असल्यामुळे तुम्ही पॉझिटिव्हली विचार केलात, पण जेव्हा प्रश्न संतती सुखाबद्दलचा किंवा योगाबद्दलचा आहे तेव्हा केतू हा संतती प्रतिबंधक ग्रहांपैकी एक आहे. केतू हा संततीच्या दृष्टीने पोषक ग्रह नाही. मग असा केतू जर गुरु सोबत असेल तर निश्चितपणे संततीकारक आणि भावेश पंचमेश या ना दोन्ही नात्याने गुरुला काहीतरी नकारात्मक फळं जोडली जातात. म्हणजे इथे होतंय काय, तर पंचमेश या नात्याने गुरु हा क्रूर ग्रहाच्या राशीत केतू हर्षला सोबत आणि मंगळाच्या दृष्टीत आहे. असं असताना अगेन निसर्गतः महत्वाचे असणारे, प्रजननासंबंधी महत्वाचे असणारे जलतत्वाचे दोन ग्रह म्हणजे चंद्र आणि शुक्र, कारण ते जलतत्वाचे आहेत, हे सुद्धा सिंह राशीत आहेत, जी प्रजननाच्या दृष्टीने अनुकूल रास नाही, प्रसवशीलता कमी असणारी रास आहे. शिवाय त्यांना तिथे राशीबल ह्या दृष्टीने कमी आहे कारण त्यांचा डिस्पॉझिटर रवी हा नीच राशीचा आहे. सांगायचा मुद्दा असा की संतती योगाच्या दृष्टीने जेव्हा तुम्ही या कुंडलीचा विचार कराल तेव्हा तुम्हाला प्रतिकूल ग्रहयोगच जास्ती आढळतील. मग आता ह्यांच्याबद्दल नक्की काय झालं, तर ह्यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशी सकाळी आठ अठ्ठावीस मुंबईचा आहे. ह्या डॉक्टर आहेत, पेशाने डॉक्टर आहेत, अर्थात शिक्षणही वैद्यकीचंच झालं. आपण जे ग्रहयोग पाहिले, गुरुची वैद्यक क्षेत्राच्या दृष्टीने बलवत्ता पाहिली, दशमाची बलवत्ता पाहिली, स्थिती पाहिली, ग्रहयोग पाहिले, त्यानुसारच यांच्या आयुष्यामध्ये घटना घडलेल्या आहेत. मात्र लग्नाला अनेक वर्ष होऊनही I V F आणि इतर मेडिकल ट्रीटमेंट सुद्धा फेल गेल्यामुळे यांना संतती झालेली नाही, संतती सुख त्यामुळे मिळालेलं नाही. म्हणजे एकच ग्रहयोग की पंचमस्थानाचाच अनालिसिस, पंचमेशाचाच अनालिसिस, गुरुचाच अनालिसिस हा दोन विभिन्न प्रश्नांसाठी पूर्ण विभिन्न प्रकारे अनुभवास आला. अर्थात jyotish ज्या वेळेला आपण अभ्यासतो, कुंडल्यांचा ज्या वेळेला आपण अभ्यास करतो, त्यावेळेला प्रश्न काय स्वरूपाचा आहे त्यानुसार आपल्याला उत्तर शोधण्याचा विचार करावा लागतो. आणि हे असतात, हे प्रॅक्टिकल आस्पेक्ट्स असतात. हे तुम्हाला ग्रंथांमधनं सापडणं थोडं अवघड आहे. अर्थात आपल्या सगळ्याच खंडांमधनं हेच मुद्दे मोठ्या प्रमाणावर उलगडायचा आपण प्रयत्न करतो. त्याही पेक्षा जास्ती कित्येक वेळेला ग्रांथिक माध्यमातून आपल्याला गोष्टी उलगडता येत नाहीत. त्या अर्थातच आपण क्लासमध्ये प्रत्यक्ष अनेक कुंडल्या सॉल्व्ह करून शिकवायचा प्रयत्न करतो. हे असे वेगवेगळे की एकच ग्रहयोग, इथे तर आपण दोन फळं बघितली, कित्येक वेळेला एका ग्रहयोगाची तीन तीन चार चार वेगवेगळी फळं असतात, तीही आपण उलगडायचा प्रयत्न करतो. आपल्या Kodanda Punarvasu क्लासमध्ये तर अशी पद्धत आहे की आत्तापर्यंत जे ग्रंथांमध्ये आलेलं आहे किंवा यापुढे येणार नाहीये आणि आत्तापर्यंतही आलेलं नाहीये बेसिकली, ते आपण अधिकाधिक उलगडायचा प्रयत्न करतो. विशेषतः असे विषय घेऊन आपण येतो की जे ग्रंथांमध्ये येणं थोडंसं अवघड जातं, किंवा कारण ग्रंथाला पानांच्या मर्यादा असतात किंवा विषय मांडण्याला एक नाही म्हटलं तरी थोड्या मर्यादा असतात. क्लासमध्ये काय अनेक कुंडल्या सॉल्व्ह करून घेऊ शकतो. आज वाटलं पाच घ्यायच्यात, पण प्रत्यक्ष घेताना वाटलं नाही आणखीन पाच घेऊ तर घेता येतात. तर त्यामुळे उदाहरणार्थ आपले आता दशावर्ग चालू होणार आहे, दशा आणि कालनिर्णय येत्या बावीस तारखेपासून. ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायची आहे त्यांनी आवर्जून घ्या आणि लवकर घ्या, जेणेकरून हे असेच विषय तिकडे अधिक वेगवेगळ्या प्रकारे उलगडलेले, स्पेशल विषय उलगडलेले तुम्हाला आढळून येतील. तर सांगायचा मुद्दा हा आहे की ज्यांना कोणाला अभ्यास हा डीपली करायचा असतो, तो डीपली म्हणजे काय करायचा, तर मुळात आधी प्रश्न कुठल्या स्वरूपाने येऊ शकतो त्या स्वरूपाने विचार कसा करायचा हे शिकावं लागतं. मग तिथे सुरुवाती फंडामेंटल नियमांचं ऍप्लिकेशन करण्यापासून करावी लागते. मग पुढे काही स्पेशल नियम वापरायला लागतात, कधी कधी एखादी विशेष टेक्निक वापरायला लागते. पण पद्धत कुठलीही असो, मग ती paramparik पद्धत घ्या, कृष्णमूर्ती पद्धत घ्या किंवा इतर कुठलीही पद्धत घ्या, मुळात आधी विचारला गेलेल्या प्रश्नाचा विचार करताना काय स्टेपनी विचार करायचा, महत्व कशाला द्यायचं, हा मुद्दा कळणं गरजेचं असतं आणि तो प्रॉपर रीतीने शिकवला जाणं आणि तुम्ही तो समजून घेणं हे गरजेचं असतं. हे कार्य आपल्या ग्रंथमालेतनं होतंय हे तुमचे अभिप्रायच सांगत आहेत आणि आपल्या क्लासमधनंही होतंय हेही तुमचे अभिप्राय सांगत आहेत. तर लवकरात लवकर ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी आपल्या क्लासला ऍडमिशन घ्या, ग्रंथही घ्या आणि हा प्रश्न ज्या पद्धतीने इथे शिकवला गेला तशा पद्धतीने तुम्हाला इतर कुंडल्यांचा विचार करता येतोय का, इतर प्रश्नांचा विचार करता येतोय का, की उदाहरणार्थ चतुर्थ स्थानासंबंधी असलेला प्रश्न हा मातृसुखाच्या दृष्टीने कसा पाहायचा, वाहन सुखाच्या दृष्टीने कसा पाहायचा, मनशांतीच्या दृष्टीने कसा पाहायचा, ह्याचा वेगवेगळा विचार आपल्याला जमतोय का?
अष्टमस्थानासंबंधीचा प्रश्न हा सासरची मंडळी ह्या दृष्टीने, वारसा हक्क ह्या दृष्टीने, आयुर्दाय ह्या दृष्टीने, गूढविद्या या दृष्टीने, ह्या वेगवेगळ्या दृष्टीने कसा सोडवता येतो हे आपल्याला कळतंय का, ह्याचा थोडा विचार करा. हा ज्या वेळेला विचार कराल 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 त्यावेळेला नवीन नवीन कॉन्सेप्ट क्लिअर होत जातील, नवीन नवीन दृष्टिकोन मिळत जाईल. तर यासाठी उत्तम वाचन, चांगल्या शिक्षकांकडनं शिकणं आणि मुख्य म्हणजे स्वतःचं योग्य प्रकारचं मनन चिंतन आणि कुंडल्या सोडवण्याचा सराव, ह्या चार गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला ते निश्चितपणे जमेल. प्रयत्न तुमच्या हातात आहे. तर ऑल the best. वेगळा विषय घेऊन पुढच्या वेळेला यायचा प्रयत्न करेन. तूर्त थांबतो. श्रीराम.